भाषावार प्रांतरचना झाल्यास मुंबई ही महाराष्ट्राला न मिळता गुजरातला मिळावी असा घाट काही नेत्यांनी घातला होता. हा डाव वेळीच ओळखून डॉक्टर babasaheb ambedkar यांनी याला तीव्र विरोध केला होता. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं कृत्य निषेधार्ह आहे. मुंबई महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. भौगोलिक, ऐतिहासिक तसंच सांस्कृतिक दृष्ट्या मुंबईला महाराष्ट्रापासून विलग करण्याचं कोणतंही षडयंत्र खपवून घेतलं जाणार नाही. तसंच ही कृती न्यायाला धरून देखील होणार नाही असे खडे बोल बाबासाहेबांनी सुनावले होते. काँग्रेसच्या मूळ धोरणामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात भाषावार प्रांत निर्मितीचं वचन देण्यात आलं होतं. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. यानंतर भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा पुन्हा जोर धरू लागला. भारताच्या विविध भागातून भाषावार प्रांतरचनेची मागणी वाढत होती. इकडे महाराष्ट्रातही मुंबई, बेळगाव, कारवार, धाडवाडसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा ही मागणी जोर धरू लागली. अवघे मराठी जण पेटून उठले आणि संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झालं. 1954 साली फाजल अली याच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. या अहवालात महाराष्ट्राला दुजाभाव देण्यात आला होता. याच वेळी काही लोकांकडून भाषावार प्रांतरचना होताना मुंबई गुजरातला मिळावी असा घाट घातला जात होता. त्यामुळे मराठी जणांमध्ये मुंबईला महाराष्ट्रापासून तोडत असल्याची भावना जोर धरू लागली होती. याचा उद्रेक होऊन होऊन संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाचा मोठा उद्रेक पेटला होता. मराठी माणसाच्या एकजुटीला यश आलं. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. पण हे काही सहज झालं नाही. यासाठी 107 हुतात्म्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली होती. स्वातंत्र्य चळवळीनंतर हे देशातील सर्वात मोठं आंदोलन होतं. संयुक्त महाराष्ट्र तसंच महाराष्ट्रासाठीचं योगदान यावर चर्चा करताना अनेकांची चर्चा होते. मात्र एक नाव असं होतं ज्यांचा महाराष्ट्रासाठीच्या योगदानाचा उल्लेख पाहिजे तेवढा केला गेला नाही. हे नाव म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राविषयी मत काय होतं, तसेच यासाठी त्यांचं योगदान काय याबाबत जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुंबई बेळगावसह कारवारसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी अनेकांनी आपलं योगदान दिलं. अनेक लेखक, कवी, शाहीर, कलाकार, नेते यांचं योगदान आहे. तेव्हा कुठे मुंबई महाराष्ट्राला मिळाली. या आंदोलनात डॉक्टर babasaheb ambedkar यांनी देखील एक भूमिका बजावली होती. ही भूमिका इतर आंदोलकांपेक्षा वेगळी होती. देशभरातून भाषावार प्रांतरचनेची मागणी सुरू झाल्यानंतर काँग्रेसने 1948 साली धार कमिशनची स्थापना केली होती. अलाहाबाद उच्च न्यायालयातून निवृत्त न्यायमूर्ती HK धार यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली होती. या आयोगापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Maharashtra as a linguistic province या विषयावर अत्यंत अभ्यासपूर्ण आणि तुलनात्मक आकडेवारीसह एक निवेदन सादर केलं होतं. या निवेदनात त्यांनी मुंबई महाराष्ट्राची आहे याचं जोरदारपणे समर्थन केलं होतं. भाषावार प्रांतरचनेची मागणी मान्य केल्यास मुंबई शहर महाराष्ट्राचा अविभाज्य भाग असल्यामुळे ते महाराष्ट्रापासून अलग करू नये असं बाबासाहेबांनी या निवेदनात स्पष्ट नमूद केलं होतं. खरं तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची ही एक प्रकारे अधिकृत सुरुवातच म्हणता येईल. 10 डिसेंबर 1948 रोजी या कमिशनने एक अहवाल सादर केला होता. या त्यांनी भाषावार प्रांतरचनेला नकार दिला होता. तसंच भौगोलिक सलगता, आर्थिक सक्षमता या प्रशासकीय सोयीच्या आधारे प्रांतरचना करण्यात यावी अशी शिफारस केली. त्यानंतर धार कमिशनचा अभ्यास करण्यासाठी तत्कालीन काँग्रेस सरकारने JPV commission स्थापन केलं. या कमिशनमध्ये खुद्द देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल आणि तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष पटाभी सीतारामय्या अशा दिग्गजांचा समावेश होता. या कमिशनने धार कमिशनच्या अहवालाचा अभ्यास करून सध्याची वेळ भाषावार प्रांतरचनेस योग्य नसल्याचा निष्कर्ष काढला. यानंतर उद्रेक वाढल्यानंतर 1954 साली फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली. मुंबईबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत काय होतं ते पाहूया. भाषावार प्रांतरचना झाल्यास मुंबई ही महाराष्ट्राला न मिळता गुजरातला मिळावी असा घाट काही नेत्यांनी घातला होता. हा डाव वेळीच ओळखून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याला तीव्र विरोध केला होता. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं कृत्य निषेधार्ह आहे. मुंबई महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. भौगोलिक, ऐतिहासिक तसंच सांस्कृतिक दृष्ट्या मुंबईला महाराष्ट्रापासून विलग करण्याचं कोणतंही षडयंत्र खपवून घेतलं जाणार नाही. तसंच ही कृती न्यायाला धरून देखील होणार नाही असे खडे बोल बाबासाहेबांनी सुनावले होते. खरं बघायचं झालं तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा जोर धरण्यापूर्वीच बाबासाहेबांनी मुंबई महाराष्ट्राला मिळावी याबाबत लिखाण करून ठेवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना व्हावी असा अहवाल सादर केल्यानंतर काही तत्कालीन इंग्रजी वर्तमानपत्रात मुंबई गुजरातला जोडावी म्हणून लेखन करण्यात आलं होतं. या कुटीर डावाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या वकिली प्रवृत्तीने खोडून काढत होते. महाराष्ट्राचं स्वतंत्र राज्य निर्माण न होण्यामागे मुंबई हे महत्वाचं कारण होतं. काही परप्रांतीय व्यापारी आणि भांडवलदारांचा मुंबई महाराष्ट्राला देण्यास विरोध होता. मुंबई गुजरातच्या ताब्यात न गेल्यास मुंबईला केंद्रशासित करावं असंही काही नेत्यांचा मनसुबा होता.
प्रबुद्ध भारतामधील वृत्तानुसार संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू होण्यापूर्वी संयुक्त महाराष्ट्र समितीचे नेते कॉम्रेड डांगे, SM Joshi, Acharya Atre यांनी बाबासाहेबांची त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली होती. या भेटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला पाठिंबा दिला होता. यानंतर बाबासाहेब मुंबईला परतल्यानंतर राजगृह या बाबासाहेबांच्या निवासस्थानी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांच्या बैठका पार पडत. SM Joshi, comrade Dange, Prabodhankar Thackeray, Acharya Atre यांच्यासह समितीमधील विविध नेते मंडळी या बैठकांना हजर असत, असंही या वृत्तात म्हटलं आहे. बाबासाहेबांना मुंबईसह महाराष्ट्रातील नागरिकांच्या कर्तबगारीवर पूर्ण विश्वास होता. कर्तव्याची जाणीव, प्रामाणिकपणा आणि राष्ट्राच्या हिताची दृष्टी ही महाराष्ट्राची परंपरा आहे, असं बाबासाहेब नेहमी म्हणत. मराठी माणसाचा विकास व्हावा, त्यांची जनजागृती व्हावी यासाठी बाबासाहेबांनी मराठीतून वृत्तपत्र काढली. यासाठी बाबासाहेबांनी मराठी भाषेचाही गाढा अभ्यास केला. महाराष्ट्राची परंपरा टिकवायची असेल तर मराठी माणसाने विद्याव्यासंग सोडता कामा नये. त्यामुळे आपण आपली परंपरा टिकवू शकू. आपल्यात प्रामाणिकपणा आणि कर्तव्याची जाणीव असावी. त्यामुळे राष्ट्रीय हिताची दृष्टी ही परंपरा आपण राखू शकू, असं बाबासाहेबांचं मराठी माणसाबद्दल मत होतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.